नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजची रेसिपी खूपच सोपी आहे. घरच्या 2-4 साहित्यामधली झटकीपट तयार होणारी झणझणीत अशी लाल मिरचीचं, ओल्या लाल मिरचीचं लोणचं. आंबट तिखट चवीचं हे लोणचं खूपच सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. यासाठी आपण ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे लोणचं बनवण्याच्या आधी ओल्या लाल मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या आदल्या दिवशी धुवून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. आदल्या दिवशी मिरच्या धुवायच्या आणि एखादा कपडा टाकून जाळीमध्ये आपण ते झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी 10-11 पर्यंत व्यवस्थित छान मिरच्यांवरील पाणी सगळं सुकून गेलेलं असेल. त्यानंतर आपण मिरच्या अशा पद्धतीने डेट काढून 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ यामध्ये जास्त टाकायचं आहे. हा ठेचा नाही आहे, त्यामुळे यामध्ये मिठाचं प्रमाण हे जास्त टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरमधून सर्व मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. या ओल्या मिरच्या आपण आदल्या दिवशी धुवून ठेवल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत या छान सुकल्या आहेत. म्हणजे हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला ताज्या मिरच्या वापरायच्या नाहीत. मिरच्या ताज्याच घ्यायच्या आहेत. एक दिवस आपल्याला घरामध्ये त्या तशाच ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर मीठ टाकून आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलो. फक्त मीठ टाकून बारीक करून घ्यायचं आहे आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. म्हणजे एक दिवस आपल्याला मिरच्या या मिठात व्यवस्थित मुरू द्यायच्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला मिरच्याच्या प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा तुम्हाला जर आंबटपणा जास्त हवा असेल तर त्यात थोडंफार लिंबाचं प्रमाण वाढवायचं आहे. मी आता याच्यासाठी मोठे लिंब आहेत, फक्त 2च लिंबू वापरणार आहे. मला बाकीचे लिंबू बाकीच्या कामासाठी हवे आहेत. जर तुम्हाला लिंबाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही त्यानंतरही लिंबाचं प्रमाण वाढवू शकता. म्हणजे 1-2 दिवसानंतर परत तुम्ही त्यामध्ये लिंबाचा रस टाकू शकता. आता आपण पाहिलात हे कागदी लिंब आहेत. या लिंबांमध्ये भरपूर प्रमाणात रस असतो. या लिंबाची साल एकदम पातळ असते. सध्या या कागदी लिंबाचं उत्पादन खूपच कमी झालेलं आहे, कारण या कागदी लिंबांना, यांच्या झाडांना भरपूर देखरेख करावी लागते. याचं वैशिष्ट्य एक असं आहे की ह्या झाडांना उष्णता जेवढी जास्त असेल त्या भागामध्ये हे लिंबाचे झाड येते, परंतु तेवढीच काळजी घेतली पाहिजे. सोलापूर, तुळजापूर, लातूर या भागांमध्ये ही झाडे भरपूर प्रमाणात आहेत.
तुमच्या भागात जर हे लिंब मिळाले तर तुम्ही त्या लिंबांचा जरूर बिया काढून रोपं लावा. किमान 4-5 रोपं तरी जरूर लागतील. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे लिंबाच्या झाडांना एक एक लिंब लागत असतात, परंतु कागदी लिंबांच्या झाडांना एका बुंद्याला 5 ते 6, कधी कधी 10पर्यंतही लिंब लागतात आणि त्यामुळे या झाडांची काळजी शेतकऱ्यांना घ्यावी लागते. मी ही माहिती कशी सांगू शकते म्हणजे आजोबांनी या कागदी लिंबाची भरपूर झाडे लावली होती आणि घरामध्ये चर्चाही त्याच व्हायच्या. त्यामध्ये भर म्हणजे माझी आई. शेतातून आलेले लिंब, फळं, भाज्या, भोपळा, शेंदाडं, शेवगा अशा सर्वांच्या बिया काढून ती त्याचे रोपं तयार करणार आणि तेव्हा आम्ही तिथंच असणार आणि ती रोपं परत ती शेताकडे पाठवणार किंवा इतरांनाही कोणाला हवे असतील, ते काळजी घेणार असतील तर ती त्यांना जरूर देणार. हे सगळं लहानपणापासून बघत आल्यामुळे तीच सवय आम्हालाही लागली. फरक फक्त एवढाच पडलाय, आता मार्केटमधून घेऊन येतो. लहानपणीच्या अशा भरभरून आठवणी असतात, म्हणून प्रत्येक स्त्रीला माहेरून कुठली छोटीतली छोटी जरी वस्तू आली की तिला ते खूप अप्रूप असतं, कारण त्यामध्ये अनमोल साठा तिच्याजवळ आलेला असतो. बरोबर ना? पहा, बोलण्या बोलण्यात आपलं निम्मं काम झालेलं आहे. लिंबू चिरून व्यवस्थित गाळून घेतलेला आहे. गाळणी ठेवूनच आपण डायरेक्ट त्यामध्ये लिंबाचा रस पिळला. त्याच्यानंतर चमच्यानी व्यवस्थित सर्व बाजूनी आपण ते मिक्स केलेलं आहे. यामध्ये तुम्ही जिरे वापरू शकता, परंतु मी असंच करते, हेच चव छान लागते, करून पहा. कुठेही पाण्याचा अंश लागू नये एवढी मात्र जरूर काळजी घ्या. प्रत्येक लोणच्यांना जशी काळजी घेतो तशीच काळजी घ्यायची आणि व्यवस्थित दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लोणचं खाता येईल.
लिंबाच्या रसात जेवढे गुणधर्म आहेत तेवढेच गुणधर्म, त्याच्यापेक्षाही जास्त गुणधर्म हे लिंबांच्या सालीमध्ये असते. त्यामुळे साल फेकून न देता त्यामध्ये आपण टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे मीठ टाकलेलं आहे, 4 ते 5 चमचे साखर टाकलेली आहे. सध्या बाकीची कामं चालू आहेत आणि अजून लिंब आहेत तर त्याचीही साल झाली की मी ती बरणीमध्ये शिफ्ट करेन, तोपर्यंत काचेच्या बाउलमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून. आणि हे तयार झालेलं आहे लाल मिरचीचं, ओल्या लाल मिरचीचं आंबट झणझणीत असं लोणचं तयार. फक्त 3 साहित्य वापरून छान असं हे लोणचं तयार होतं. फक्त लोणचं बनवण्याच्या बाबतीत जी जी काळजी घेतली पाहिजे ती मात्र जरूर घ्या. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
जरूर पहा, सगळी माहिती मिळेल. आता या लोणच्याविषयी महत्त्वाचं म्हणजे लाल मिरची, लिंबू आणि मीठ एवढंच टाकलं आहे असं नाही. यामध्ये आपण मिरच्या एक दिवस घरामध्ये तशाच सुकवलेल्या आहेत. म्हणजे मिरच्या जेव्हा आपण आणतो तेव्हा भरपूर तिखट असतात, त्या घरामध्ये घराच्या उभेमुळे त्या मऊ होतात. थोड्याशा मऊ झाल्या की त्याची चव बदलते, त्यामुळे हे लोणचं बनवलं जातं, नाहीतर तो ठेचा तयार होतो. ताज्या मिरच्या आणून घरामध्ये आपण आहे त्या टेम्परेचरमध्ये ठेवल्यामुळे त्या थोड्याशा त्याचं स्ट्रक्चर बदलतं आणि जेव्हा आपण ते मिक्सरमधून बारीक करू तेव्हा पेस्ट तयार न होता असा जतजत म्हणजे खिसल्यासारखा त्याचं स्ट्रक्चर तयार होतो. त्यामुळे लोणचं एकदम छान तयार होतं. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये एक दिवस मीठ मुरवलेलं आहे. मीठ व्यवस्थित मुरल्यानंतर आपण त्यामध्ये लिंबू वापरलेला आहे. हे लोणचं तुम्ही आत्ता लगेच खाऊ शकता, परंतु लिंबाची चव छान पद्धतीने मिक्स होण्यासाठी आपण 1 ते 2 दिवस त्याला छान मुरू द्यायचं आहे. त्यानंतर लहान मुलांसहित सर्वजण हे लोणचं आरामात खाऊ शकता. या लोणच्यावर थोडंसं कच्चं तेल टाकलं तर चव अप्रतिम आणि भाकरी आणि हे लोणचं एकच नंबर चवीचं. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.